महाराष्ट्राचा विधानसभेचा निकाल लागत होता. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला राष्ट्रवादी अजितदादा गटाला भरघोस जागा मिळत होत्या. मात्र भाजपने एक नवीनच उच्चांक निर्माण केला. भाजपने 100 पार केली. हळूहळू बघता बघता 110चा आकडा पार झाला. तिथं शिंदे बसले होते. शिंदेंना सुद्धा प्रश्न पडला की यांच्या एवढ्या जागा येतात कशा आहेत? प्रश्न मोठा झाला, कारण 130 आकडा भाजपने पार पाडला. मात्र इथंच eknath shinde समजलं की आपली मुख्यमंत्रीपदाची सीट आता आपल्याला मिळणार नाही. एक दिवसाचा आनंद होता. दुसऱ्या दिवशी eknath shinde थोडेसे नाखुश दिसले. दरेगाव गाठलं, आजारपण आलंय त्यांना असं सांगण्यात आलं. नंतर मुख्यमंत्रीपद हातातून गेलं. नंतर गृह खात्यावर दावा करण्यात आला, मात्र ते सुद्धा शेवटी मिळालं नाही. आणि आता eknath shinde लाईमलाईटपासून दूर आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंनी एक नवीन ट्विस्ट घडवून आणला होता, कारण बंड झालं होतं, सर्वात मोठं बंड. कारण महाराष्ट्रात त्यानंतर वेगळं ढागळं राजकारण सुरू झालं. राष्ट्रवादी आणि भाजप युती शक्य झाली. shivsena, राष्ट्रवादी आणि भाजप युती पहिल्यांदा घडून आली. मात्र आता eknath shinde यांचे आमदार त्यांच्यावर नाराज आहेत आणि eknath shinde तेच करतायत जे uddhav Thackerayंनी केलं होतं. मग उद्धव ठाकरेंकडे गेलेलं परवडलं ना, असं काही जण दावा करतायत. पालकमंत्री पदावरून अनेक आमदार नाखुश आहेत, राष्ट्रवादीवर राग आहे त्यांचा. काही आमदार भाजपवर नाखुश आहेत, कारण भाजपच्या एवढ्या जागा आल्या की त्यांना चान्स मिळाला नाही. आणि त्यानंतर राष्ट्रवादीचे काही नेते शिंदेच्या शिवसेनेवर, भाजपवर नाराज आहेत. त्यामुळं कुठं ना कुठं अनेक आमदारांना कुठं ना कुठं एक आशेचा किरण दिसतोय ठाकरेंची shivsena. आणि शिरसाटांनी म्हणलं सुद्धा की मी प्रयत्न करेल दोघांना एकत्र आणण्याचा. ह्यावरूनच समजून जा की किती पॉझिटिव्हिटी आहे त्यांची एकत्र आणण्यामध्ये. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला eknath shinde व uddhav Thackeray एका बाकावर दिसले तर कुठंही प्रश्न वाटायला नको, कारण राजकारण आहे आणि ते पण महाराष्ट्राचं, इथं काहीही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतंय, uddhav Thackeray आणि eknath shinde एकत्र आले तर नक्कीच आमदारांना